तर नमस्कार गाववाल्यांनो, मी दीप्तेश केळुसकर पुन्हा एकदा तुमच्या हक्काच्या कोकणातलो माणूस या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आज असा तेरा नोव्हेंबर आणि आज असा तुळशीचा लग्न. तर सगळ्यांच्या घराकडे हा तुळशीचा लग्नाचा समारंभ खूप मोठ्या उत्साहात पार पाडतलो असा. आणि कशाप्रकारे आमच्या घराकडे पण तुळशीच्या लग्नाची जय्यत तयारी कशाप्रकारे केली असा ही तुमका ह्या व्हिडिओत बघूक भेटात. आईन कशाप्रकारे तुळशीक साडी नेसवल्यान असा आणि दिंड्याची काठी आणि मानग्याची काठी कशाप्रकारे लावून साडी का साडी नेसवून तिका न तुळशीक नवरीसारख्या सजवल्यान असा नथबीत घालून, ह्या तुमका सगळ्यात व्हिडिओत बघूक भेटात. आणि कशाप्रकारे पूजान जे नवीन पंते मागवलेले आहेत पाण्यावर चालणारे आणि ते कशाप्रकारे लावले असत तुळशीच्या समोर आणि का रांगोळी पण कशाप्रकारे काढलेली असा ही तुमका या व्हिडिओत बघूक भेटात. आमच्याकडे तुळशीचा लग्न बरोबर साडेचार वाजता भटजी दो सकाळचे येतात, म्हणजे दुपारी, संध्याकाळी म्हणा, संध्याकाळी साडेचार वाजता भटजी येतात. आणि भटजींनी लग्न धावून लावून झाल्यानंतर आम्ही घराकडे नंतर साडेसातच्या नंतर आरती करतो. प्रत्येक आमच्या आवाटात पाच घरं आहेत, त्या पाच घरांच्या गा तुळशीकडे जाऊन आरती केल्या जातात आणि चिरमुंदे चिरमुले उडवून गोविंदा गोविंदा केला जातात. ह्या पण तुमका या व्हिडिओत बघूक भेटात. मग तुळशीत मानग्याची काठी आणि दिंड्याची काठी असे दोन काटे रोवले जातात. दिंड्याची काठी म्हणजे नवरदेव असता आणि मानग्याची काठी म्हणजे धेडो असता आणि तुळशी नवरी असता. ती कशाप्रकारे कोकणातलो तुळशी विवाह पार पडता आणि कशाप्रकारे तुळशीचा लग्न लावला जाता ह्या तुमका व्हिडिओत बघू भेटात. मग चला तर आता आम्ही मी जाते घराकडे आणि घराकडे गेल्यानंतर कशाप्रकारे जय्यत तयारी केली आहे ही तुमका या व्हिडिओत बघू भेटात. मग चला तर आता जाऊया तुळशीच्या लग्नाक. तर मंडळी फायनली मी आता घराकडे नुकतंच पोचलो आहे. फ्रेश बीश झाल्यानंतर तुळशीकडे येईल तर तुळशीकडे आईन एकदम भारी अशी रांगोळी घातल्यान. आईन म्हणजे माझ्या बहिणीन आणि आईन दोघांनी मिळून रांगोळी घातल्या. आणि तुमका मगाशी सांगितल्याप्रमाणे जे पाण्यावर चालणारे पंते हे पूजान आमच्या मागवल्यान ऑनलाईन, कसे वाटतं ते अवश्य कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि आमची तुळस पण कशी वाटतं अव अवश्य कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि करा कशाप्रकारे आईन तुळस रंग सजवल्या ना, म्हणजे दिंड्याची काठी आणि मानग्याची काठी आणि ऊस आणि ह्या नवरी का नथ आणि कानातले घालून कशाप्रकारे तुम्ही बघू शकता कशाप्रकारे सजवली असा. ही कशी तुळस आमची वाटली आणि कशाप्रकारे आणि आईन सजवली आणि अवश्य कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि पूजान हे पंते मागवलेलं ऑनलाईन पाण्यावर चालले, तुम्ही बघू शकता ह्याच्या आत पाणी असा. ह्या पाण्यात पाणी काढल्या का नंतर ते पंते बंद होतात आणि ते कसे वाटले अवश्य कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
आणि खास म्हणजे जेव्हा तुळशीचा लग्न भटजी लावतात, म्हणजे तुळशी जेव्हा भटजी लग्न लावतात तेव्हा अंतरपाट धरून घरातलोच एखादो प्रम प्रमुख व्यक्ती असता तो तुळशीच्या समोर उभं राहून जे माळ असतात ती हातात घेऊन मंगलाष्टका भटजींनी म्हटल्यानंतर माळ तुळशीक घातली जाता. प्रत्येक ठिकाणी असंच असता, कोणाकोणाकडे उभं राहूनच नाही पण कोणाकोणाकडे तुळशीच्या समोर घरातलो प्रमुख व्यक्ती उभं राहिलं जाता आणि नंतर तुळशीचं लग्न लावलं जाता. आणि अंतरपाट धरल्यानंतर जो लग्न जेव्हा लागतात तेव्हा जे माळे घातले जातात ते माळे आमचे पप्पा बनवतात. फुलं आणि आंब्याची पानं घेऊन, म्हणजे आंबोली असतात त्याची पानं घेऊन पप्पा माळे बनवण्याचं काम चालू असा. आणि आमच्या किया बाबू पण पप्पांका माळे बनवूक मदत करत असा आणि दुपारी पुरये केलेले ते पुरये पण एका हातात घेऊन खात असा. तर गाववाल्यांनो तुळशीच्या लग्नाची सगळी मांडणी करून झाल्यानंतर तुळशीच्या भोवती पीठ आणि कुंकू घेऊन जे कणो म्हणतात तो कणो काढलो जातात.
सिमेंटवर दिसणार नाही.
तो आई कणो काढता.
हा चल पीठ आणि या कुंकू तुका हे.
तुम्ही बघा कशा प्रकारे आई कणो काढता.
तो दादा काय सगळ्यात घेणार नाही.
हो. दादा थोडा टाकतो त्याला.
नमः श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः. यो देवस्वजा स्वागवती धर्मादिगोचरे प्रेरयत सदर्भर्गसवर्ण सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोऽस्तुते. वरदमूर्तये श्रीमन्महागणाधिपते नमः. तत्र विष्णु सदा नक्षत्र विष्णुरेव च योगस्य करणं जव सर्व विष्णुमय जगत. काका, नाव कसं तुमचा? नाव कसं?
हां, केळुसकर, भास्कर केळुसकर.
षष्ठायां शुभपुण्यतौ काश्यपगोत्रतन्नः भास्कर नाम यजमानद्वारा श्री प्रतिवर्षिकवेदौ श्री तुलसी विवाहोत्सवाङ्गत्वेन राधा कार्तिक दामोदर देवता प्रीत्यर्थ अखंड कृपा प्रसाद प्राप्त्यर्थं शान्त्यर्थं पुष्ट्यर्थं तुष्ट्यर्थं यथा श्रद्धा यथा विनितोपचारैः पूजनमहं करिष्ये. तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं महागणपति स्मरणं च करिष्ये. शरीरशुद्ध्यर्थं विष्णुस्मरणं च करिष्ये. आसनादिकलशशङ्खघण्टादीपपूजनं च करिष्ये. वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. महागणपतये नमः. ध्यायामि. महागणपतये नमः. सर्वोपचारार्थ नमस्कारान् समर्पयामि. कार्ये मे सिद्धिमायतु प्रसन्नित वैधातविघ्नानि नाशमायतु सर्वाणि सर्वनायक महागणाभ्यो नमः. स्नाने समर्पयामि. राधाकार्तिक दामोदर देवताभ्यो नमः. स्नानान्ते आचमनीयौ समर्पयामि। राधाकार्तिकदामोदरदेवताभ्यो नमः। सुप्रतिष्ठितमस्तु सुमुहूर्तमस्तु सर्वभूषादिके सौम्ये लोकलज्जा। राधाकार्तिकदामोदरदेवताभ्यो नमः। ऋतुकालोद्भवपुष्पं समर्पयामि। धूपं समर्पयामि। राधाकार्तिकदामोदरदेवताभ्यो नमः। स्थापितदीपौ परिकल्पयामि। राधाकार्तिकदामोदरदेवताभ्यो नमः। नैवेद्यार्थे शर्करोपहार नैवेद्यं समर्पयामि। मंगलं गुरु आगे हे घ्या. आणि असं मागे जाऊन एका थोडं थोडं पाणी घालीत एक फेरी आहे ना, आहे ना फेरी अशी. उत्तिष्ठ उत्तिष्ठ गोविंद उत्तिष्ठ गरुडध्वज उत्तिष्ठ कमलाकांत त्रैलोक्यं मंगलं कुरु. उत्तिष्ठ उत्तिष्ठ गोविंद तेज नेत्रान् जगत्पदे त्वयि सत्य जगन्नाथ जगत्सत्यं भवेदिदं उद्दिते चेष्टिते सर्वं. उत्तिष्ठ उत्तिष्ठ माधव. गतानि कव्ये चैव निर्मला सकला दिशः. राधाकार्तिकदामोदरदेवताभ्यो नमः. देवताञ्च कमला विघ्नेश्वरं शारदा वक्ष्ये कृष्णविवाह कौतुकमिदं चेतोहरं शृण्वतां स्वस्यैवानुगुणानुवर्णनपरि श्रान्तस्य विश्रान्तये नित्यं स्वोदरपूर्तये कुह कुह कुर्यात् सदा मंगलं सुमुहूर्त सावधान.
ते दे तांदूळ दे काय त्याला वाट सगळ्यांना.
इकडे घाला, इकडे घाला. तदेव लग्नौ सुतनन्द देव धाराबलं चंद्रबलं देव विद्याबलं दैव बलं देव लक्ष्मी पदे तेऽङ्घ्रिकं स्मरामि. गदम्बा पंगत दुःखमत नारेद्रमेव जागता सुखसंपत्तिः पुण्याच तव दर्शनात्.
चालू केली, चालू केली.
कृपादयाची सर्वांगी सुंदर
तू काय
मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती
ती चालू केली.
कामनापूर्ती कामनापूर्ती लंबोदर पीतांबर परिवर वंदना परिवर वंदना
हे आईस्क्रीम आणला.
तुझी पिशी आणलंय ती वा वा. कोणचे कोणचे पूजन आणलं ना
आणि पप्पांचे.
दादाचे, बाबांचे, आईचे, सगळ्यांचे घे.
पडलो आता संकट निवारी. जय देवी जी देवी महिषासुरमर्दिनी सुरवरी मध्ये तारी संजीवनी. जय देवी जय संजीवनी पाता तुझे ते नाही चारी जमले परंतु न बोले काही. काही वाद करता पडलो प्रवाही ते तू भक्त लागी पाऊस लवलाई. जय देवी जी देवी महिषासुरमर्दिनी सुरवरी मध्ये तारी संजीवनी. जय.
हो, माका वाटलं तुका करतो, तुका करतो. आमका काय ठाऊक कसली करतो ती माहिती करतो ती माहिती.
किटकॅट नाही ना आमचा, किटकॅट नाही ना.
पादात जैसे नाही चाली जमले परंतु न बोले काही.
चल चिमन.
हो ताई.
म्हणजे
यातलेच घ्या.
काय घ्या?
यातले घ्यावा रे, वाटता रे.
आधी कशी वाटतं आधी ठेवू बाई.
ठेव मग.
या बहुतेक.
सगळ्यांनी घेवा, सगळ्यांनी घेवा. तू पण घे पूजा. चला सगळ्यांनी घेवा. होय मात्र त्याची पिशी वर येईल. बाबा. अगं घे ना.
आई येतात ते विचार. आई नाही येऊ शकणार. राजा ना.
काला अरे काय आपण येतो.
मग
आनंद पूजन भावे वाळीन म्हणे. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या धनं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कृष्ण हरे.
बालकडे उडवले आम्ही. पुरे पुरा
चराग होय तू.
चतुर्थीत बरं होतो. चतुर्थीत पडलेलो होतो.
तुझ्या
होय होय.
दोनच घेतलं.
उद्या हेर करा, आम्ही येतो.
डबल पिशी घातलं. धर, धर, धर. अरे सरा होय ते आता बरोबर.
सरा होय घे.
रामनायकं सीतारामोदरौ वासुदेव हरे श्रीराम माधव गोपिका वल्लभौ जानकी नायकौ रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
चला वाटून घ्या.
तुकाच वाटूचो.
हे पिशवीत वत सगळे ते चुकायच्या. बंद नाही जा.
सूप असा कोपऱ्यान धर आणि असं होतीच जा.
पेटोक नसतो रे लोकांनी.
असा तरी बोलत नाही.
चला.
हा काय गो, असा काय केलाय?
बोलत नाही आता.
हॅपी दिवाळी कोण टाकला समोसा यांनी?
लौकिक दिलं रे.
तो काय गो तो.